तर दुसरीकडे पुण्यासारख्या शहरात सुद्धा hotel चालकांनी आज 1000-500च्या नोटांवर बहिष्कार टाकलाय. त्यामुळे एक तर लोकांना जिथे कार्ड पेमेंटची सोय उपलब्ध आहे तिथेच जाऊन जेवण किंवा नाश्ता करावा लागतोय. फर्ग्युसन रोडवरच्या गुडलक हॉटेलात त्यामुळे रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळालं. अर्थातच तिथे पार्किंगला जागा नाहीये, त्यामुळे पोलीस कारवाईसाठी आले, पण त्या पोलिसांना लोकांनी दंड म्हणून 1000-500च्या नोटा देऊ केल्यामुळे थोडीशी विचित्र परिस्थितीच निर्माण झाली. पण औरंगाबादमध्ये अतिथी देवो भव म्हणत विदेशी पर्यटकांसाठी hotel चालक देव म्हणून धावून आले. त्यांनी पर्यटकांचे हाल होऊ नयेत म्हणून चक्क 1000-500च्या नोटांच्या ऐवजी 100च्या नोटा पुरवण्यास सुरुवात केलेली आहे. मात्र आज आणि उद्या बँका बंद असल्यामुळे हातातल्या नोटा किती पुरणार हाच प्रश्न आहे.
बहुत खराब है. 500 1000 नोट, हम परेशान है. 2-4 दिन का तकलीफ है, मगर हल हो जाएगा इसका भी. लोगों को समझना चाहिए.
अच्छा, क्या क्या हो रहा है? यानी लोग 500 और 1000 रुपए के नोट ही लेके आ रहे हैं?
वही लेके आ रहे हैं और छुट्टे मांग रहे हैं. तो हमारे को इधर तकलीफ हो रहा है कि छुट्टे दे तो कहाँ से दे.
गव्हर्नमेंटने जो निर्णय घेतला त्यामुळे आता मुलांची खूपच तारांबळ झाली की आता एकदम ATM बंद आहेत सर्व, त्यामुळे पैसे पैसे नाहीत आणि सुट्टे कोणी सुट्टे देत नाहीत, म्हणजे 100 भेटतच नाही सुट्टे, 500 आणि 1000 तर कुठे भेटणारच नाही आता.
चांगले डिसिजन आहे. सामान्य लोकांना थोडी अडचण होईल, पण नंतर ही लोकांसाठी चांगले डिसिजन आहे आणि जी वचननामा दिले होते सरकारने, बीजेपीने, ती त्यांनी पूर्तता केलेली आहे.
यामुळे काळ्या पैशाला आळा बसेल.
काळा पैशाला आळा बसेल, पण सामान्य माणसाला 2 दिवस थोडी अडचण होईल, नंतर चांगलंच होणार आहे आणि लोकांचे भले होणार आहे.